शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांना आता सरसकट मदत मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातम्या पाहायला मिळणार आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच पीक विम्यासंदर्भातील बातमी. नांदेड जिल्ह्यातील 2.5 लाख शेतकऱ्यांना 179 कोटी रुपयांचा पीक विमा परतावा मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती घटकाअंतर्गत 2,54,333 शेतकऱ्यांना 178 कोटी 61 लाख रुपयांचा परतावा मंजूर झालेला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जिल्ह्यातील 20,327 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रत्येकी 50,000 रुपयांचे अनुदान जमा, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत अनुदान वितरित करण्यात येत आहे. या अंतर्गत वाशिम जिल्ह्यामध्ये प्रोत्साहन अनुदानासाठी पात्र शेतकऱ्यांपैकी 20,327 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रत्येकी 50,000 रुपयांचे अनुदान जमा करण्यात आले आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. व शेतकरी मित्रांनो, राज्यातील उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती प्रत्येकी 50,000 रुपयांचे अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अखेर शेतकऱ्यांना दिलासा, सोयाबीनसाठी 25% विमा अग्रिम रक्कम मंजूर, अधिसूचना जारी. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी पाहायला मिळत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अधिसूचना जारी करण्यात आलेली असून त्यानुसार सोयाबीन पिकासाठी संभाव्य नुकसान भरपाईच्या 25% आगाऊ रक्कम सर्व विमाधारक शेतकऱ्यांना देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता नुकसानीची अग्रिम रक्कम मिळणार आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता लवकर मिळण्याची शक्यता, शेतकऱ्यांना 3 कामांची पूर्तता करण्याचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारद्वारे प्रधानमंत्री किसान सन्मान योजना सुरू करण्यात आलेली आहे. पीएम किसान सन्मान योजनेद्वारे शेतकऱ्यांना आतापर्यंत 17 हप्त्यांमध्ये 34,000 रुपये देण्यात आलेले आहेत. पीएम किसान सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. शेतकऱ्यांना मात्र आता पीएम किसान सन्मान योजनेच्या 18व्या हप्त्याची रक्कम मिळण्यापूर्वी 3 कामे करावी लागणार आहेत. जर पाहायला गेलं तर eKYC, आधार क्रमांक आणि बँक खाते लिंक करणे आणि शेत जमीन पडताळणी करणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांच्या या 3 बाबी प्रलंबित असतील त्यांना या बाबी पूर्ण कराव्या लागणार आहेत, तरच 18व्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे.
शेती पीक नुकसान भरपाई मदतीसाठी ई-केवायसीचे प्रशासनाचे आवाहन. ई-केवायसी केली तरच मिळणार अतिवृष्टीची भरपाई. सध्या जर पाहायला गेलं तर ई-केवायसीचे प्रमाणीकरण केले नसल्यामुळे शासन स्तरावरून अनुदान मंजूर झाले असूनही अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले नाही. त्यासाठी गाव स्तरावरील तलाठी, कृषी सहाय्यक व ग्रामसेवक यांच्यामार्फत ई-केवायसी करण्यासाठी यापूर्वी प्रयत्न करण्यात आले होते. तरी देखील अद्याप शेतकऱ्यांनी ई-केवायसी न केल्यामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित राहत आहेत. त्यामुळे अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई-केवायसी केली तरच शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. राज्यात 16 लाख हेक्टरवरील पिके बाधित, सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी, मराठवाड्यातील खरीप पिकांचे मोठे नुकसान. जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीने खरीप हंगामातील पिकांना पुन्हा एकदा तडाखा दिला आहे. जवळपास 16,16,340 हेक्टरवरील पिके बाधित झाली असून मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये मोठे नुकसान झाल्याचे कृषी विभागाच्या अहवालामध्ये नमूद केले आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची मागणी होत आहे. सोयाबीन कपाशी पोटी 175 कोटींची मदत मंजूर होण्याचा अंदाज. आता जर पाहायला गेलं तर गत वर्षाच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या वतीने मदत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या मदतीसाठी नगर जिल्ह्यामध्ये 5 लाखांहून अधिक शेतकरी पात्र ठरणार असून त्यांना जवळपास 175 कोटीपर्यंत मदत मिळणार आहे. त्याचबरोबर उर्वरित राज्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे अनुदान आता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. पीक पेरासाठी 23 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ, इंटरनेटशिवाय नोंदणी शक्य, शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर महसूल विभागामार्फत ई पीक पाहणी प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांना पीक पेरा स्वतः नोंदवण्याची सुविधा आहे. या नोंदणीची मुदत 15 सप्टेंबरपर्यंत होती. मात्र अद्यापही काही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲपद्वारे पीक पेरा नोंदविला नसल्याने नोंदणीसाठी 23 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना आता आपल्या पिकांची ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणी केली तर शेतकऱ्यांना आता शासकीय मदत मिळणार आहे. हवामान खात्याचा विदर्भ मराठवाड्यामध्ये अलर्ट. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर पावसाने गणरायाच्या विसर्जनामध्ये कोणताही अडथळा आणलेला नाही. त्यामुळे भाविकांनी गणरायाला उत्साहामध्ये वाजत गाजत निरोप दिला. मात्र आता पाऊस पुन्हा परतलेला आहे. भारतीय हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट दिलेला आहे. कापूस व सोयाबीन उत्पादकांना लवकरच पंतप्रधानांच्या हस्ते नुकसान भरपाई, धनंजय मुंडे यांनी घेतला आढावा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी पाहायला मिळत आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्याचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लवकरच होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये रक्कम जमा होणार आहे.
40 कोटी 14 लाख रुपयांचे अनुदान वाटप, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी पाहायला मिळत आहे. गतवर्षीच्या खरीप दुष्काळी नुकसान भरपाई अनुदानाचे वाटप आता अंतिम टप्प्यामध्ये आलेले असून 1,01,192 लाभार्थी शेतकऱ्यांसाठी 108 कोटी 92 लाख 33 हजार रुपयांचे अनुदान प्राप्त झालेले आहे. शुक्रवार अखेर 40 कोटी 14 लाख 41 हजार 504 रुपयांचे अनुदान 45,778 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. बुलढाणा येथे महिला सशक्तीकरण अभियान. आता जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांच्या पोटामध्ये गोळा आलेला आहे. त्यामुळे विरोधक ही योजना बंद होणार असल्याच्या अफवा जनतेमध्ये पसरवत आहेत. मात्र किती विरोध झाला तरी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ, हजारो शेतकऱ्यांना दिलासा. सर्व्हर डाऊनमुळे खोडा, 23 सप्टेंबरपर्यंत करता येणार नोंद. सध्या जर पाहायला गेलं तर ई पीक पाहणीसाठी अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. यामुळे महसूल विभागाने खरीप हंगाम 2024 मधील शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीला 7 दिवसांची मुदतवाढ दिली असून आता शेतकऱ्यांना 23 सप्टेंबरपर्यंत आपल्या पिकांची ई पीक पाहणी करता येणार आहे. ई पीक पाहणी केली तर शेतकऱ्यांना पीक विम्याचा व नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. पीक विम्यासंदर्भातील बातमी. हिंगोलीतील 3,07,000 शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचा लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोणत्याही जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आली की ती आपण तुम्हाला कळवत असतो. त्याचनुसार आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर आता जर पाहायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकासाठी मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती लागू करण्यात आलेली असून सोयाबीन पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना विम्याची 25% रक्कम अग्रिम स्वरूपामध्ये देण्याचे आदेश जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिलेले आहेत. यामुळे आता जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयांची रक्कम मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आली की ती तुम्हाला कळवण्यात येईल. नगरमध्ये कांदा प्रति क्विंटल 5200 रुपये, 8 दिवसांपासून तेजी, 300 ते 400 रुपयापर्यंत वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर नगर जिल्ह्यामध्ये गावरान कांद्याची आवक होत आहे. बाजारामध्ये सध्या कांद्याला प्रति क्विंटल 1500 ते 5200 रुपयापर्यंत दर मिळत आहे. 8 दिवसांपासून साधारण 300 ते 400 रुपयापर्यंत प्रति क्विंटल दरामध्ये वाढ झाली असल्याचे सांगण्यात येत आहे. नांदेडमधील शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई मिळणार, पालकमंत्र्यांची ग्वाही. आता जर पाहायला गेलं तर आठवडाभरामध्ये पंचनामे पूर्ण होतील. पंचनाम्यानंतर शेतीच्या नुकसानीची मदत विनाविलंब शेतकऱ्यांना देण्यात येईल, अशी ग्वाही पालकमंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. त्यानुसार आता नांदेड जिल्ह्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळणार आहे.
आधार प्रमाणीकरणासाठी शेतकऱ्यांना पुन्हा प्रोत्साहन. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी पाहायला मिळत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर योजनेसाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरणाकरिता दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली असून आता शेतकऱ्यांना 30 सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरण करता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची बातमी आली की ती तात्काळ तुम्हाला कळवण्यात येईल. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.